नमस्कार, Swamini Fashion Designing Classes च्या नवरात्री सेशनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपण जो स्लीवलेस ब्लाऊज शिवत आहे त्याचं आपल्याला आज कटिंग करायचं आहे, सॉरी स्टिचिंग करायचं आहे या व्हिडिओमध्ये. त्यासाठी आपण जे कटिंग केलेले पार्ट आहेत, अस्तर आणि कपडा दोन्हीही एकावरती ठेवून फ्रंटच्या त्याच्या सर्व बाजू शिवून घेतल्या आहे. फ्रंटच्या पहिल्या पार्टच्या या पद्धतीने शिवून घेतल्यानंतर त्याचा जो वाढीव कपडा आहे तो सर्व कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर फ्रंटचाच सेकंड पार्ट घ्यायचा आहे, त्यावरती अस्तर ठेवून घ्यायचं आहे आणि त्याच्याही सर्व बाजू ज्या आहेत त्या स्टिच करून घ्यायच्या आहे. दोन्ही भागांच्या सर्व बाजू स्टिच केल्यानंतर ते आपल्याला एकावरती एक असं शिवून घ्यायचं आहे. शिवण्यासाठी फ्रंटचा पहिला पार्ट आणि दुसरा पार्ट बरोबर एकावरती एक ठेवायचा आणि वरच्या बाजूने सुरुवात करायची जोडायला. आणि या पद्धतीने कुठेही ओढताण न करता एकसारखं हळूवार पद्धतीने शिवायचं, एकसारख्या मापात शिवायचं. या पद्धतीने पाव इंच मापामध्ये कुठलंही ब्लाऊज शिवताना शिवायचं, या पद्धतीने शिवायचं. त्यामुळे जे शिवण आहे ते खूप छान येतं आणि विदाऊट कफ्स जरी ब्लाऊज शिवला तरी तो टक्स जो आहे तो एकदम परफेक्ट आपल्या अंगामध्ये बसतो. या पद्धतीने दुसरी बाजू जी आहे आपल्या ब्लाऊजची तीही शिवून घ्यायची आणि वरतून सुरुवात करून खालच्या बाजूला जो टक्स आहे तो शिवत चालायचा. या पद्धतीने प्रिन्स कटचे फ्रंटचे दोन्ही पार्ट जे आहेत ते एकमेकाला एक आपले शिवून झालेले आहेत आणि आपल्याला आता याला कप्स लावायचे आहेत. ज्यांना कुणाला कप्स लावायचे नाही त्यांच्यासाठी जो पार्ट आहे फ्रंटचा तो रेडी झाला आहे, फक्त खाली कमरपट्टी लावून घ्यायची. दोन्ही फ्रंट उलट करून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूला वरतून मोजायचे टक्स पॉईंट. टक्स पॉईंट वरतून 11 इंच घ्यायचा आहे आणि तिथे मार्क करून घ्यायचं आहे दोन्ही बाजूला. दोन्ही बाजूचे टक्स पॉईंट मार्क केल्यानंतर ते आपल्याला स्टिच करून घ्यायचे. त्यासाठी आता कप्स घ्यायचे आहेत. कप्स घेतल्यानंतर ते 4 फोल्ड करून त्याचाही पॉईंट काढून घ्यायचा. ह्या पॉईंटवर आपल्या मार्क केलेल्या पॉईंटवरती तो पॉईंट ठेवून बरोबर शिवणाच्या आतमध्ये आपला जो कप्स आहे तो शिवून घ्यायचा, जेणेकरून शिवणाच्या बाहेर कुठलाही कापडाला आपल्या चिमटा पडणार नाही किंवा तो दिसणार नाही. दोन्ही बाजूचे आपले जे कप्स आहेत ते आपले आता जोडून झालेले आहे आणि त्यानंतर परत आपल्याला कप्स कवर करायचे. त्यासाठी आपल्याला दुसरं जे अस्तर आहे ते लावून घ्यायचे. दुसरं अस्तर लावताना अस्तर घेतले, त्यावरती आपण त्याला कॅनव्हास लावून घेतला. कॅनव्हास बरोबर आपला जो शिवलेला गळा आहे त्यावरती एकदम व्यवस्थित ठेवून बघायचं, परफेक्ट आपला जो गळा आहे तो बसतो की नाही. आणि त्यानंतर तुम्हाला जर डायरेक्ट शिवता येत नसेल तर त्याला टाचणपिना लावून घ्यायच्या आणि एकसारख्या अंतरावरती पूर्ण जो गळा आहे तो शिवून घ्यायचा. त्यानंतर त्याला छोटे छोटे कट द्यायचे आणि गळा जो आहे तो आतमध्ये उलटवून परत एकदा त्यावरती पाव इंच अंतरावरती जी आहे ती दापटीप द्यायची. या पद्धतीने फ्रंटचा जो गळा आहे तो थोडा डीप आहे, तो आपला रेडी झाला आहे. खूप सुंदर असा गळा दिसतोय तो तयार केल्यानंतर. फ्रंटचा गळा रेडी झाल्यानंतर उलट बाजूने आपल्याला चेक करायचं. हे बघा, या पद्धतीने आपलं जे शिवण आहे ते दिसते. त्याला आता फ्रंटचाच जे दुसरे पार्ट आहे अस्तर आपले दोन काढलेले ते जोडून घ्यायचे या पद्धतीने आणि त्यानंतर जे कप्स आहे आपले ते कवर होत आहेत या पद्धतीने. कप्स आपण अस्तर आपण जोडून घेतले आणि त्याच्या चारही बाजू आपण ज्या आहेत त्या शिवणाला कवर करून घेत आहोत. या पद्धतीने आपलं अस्तर जे आहे ते जोडून झाले आणि फ्रंट जे आहे तो रेडी झाले. आता आपण बॅक घेतला आहे. बॅकवरती गळा मार्क करून घ्यायचा आहे, वरती 3 खाली 3 आणि जो गळा आपल्याला हवा आहे त्या पद्धतीने. आणि मी व्ही गळ्याचा जो आकार आहे तो देऊन घेतला आहे आणि तो कटही करून घेतला आहे. जे पार्ट निघाला आहे आपला अस्तरचा त्याला कॅनव्हास लावून घ्यायचा आहे. जो कापड आहे आपला ब्लाऊज पीस त्याच्यावरती हा ज्या कापलेलं अस्तर आहे ते शिवून घ्यायचं आहे पाव इंच अंतरावरती बरोबर. त्याला छोटे छोटे कट देऊन आतमध्ये उलटवून घ्यायचे आणि त्यावरती परत एकदा आपल्याला दाबटीप जी आहे ती देऊन घ्यायची. या पद्धतीने दाबटीप दिल्यानंतर त्याच्या सर्वही बाजू ज्या आहेत त्या शिवून घ्यायच्या आहेत आपल्याला. सर्व बाजू शिवल्यानंतर जो बॅक आहे त्याला खालील बाजूने आपल्याला टक्स मारून घ्यायचं आहे. याच्याही जे वाढीव आहे अस्तरपेक्षा अंतर ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर टक्स मारून घ्यायचे. दोन्ही बाजू ज्या आहे बॅकच्या त्या याच पद्धतीने आपल्याला रेडी करायच्या आहेत. त्या दोन्ही बाजू आपल्या आता रेडी झालेल्या आहेत. त्यानंतर त्याला हुक बटन पट्टी तयार करायची. वरील बाजूने जे पट्ट्या आहेत त्या फोल्ड करून घ्यायच्या आहे, जेणेकरून आपल्या ब्लाऊजला जे आहे ती फिनिशिंगमध्ये दिसणार आहे. या पद्धतीने उजव्या बाजूला बॅकने आपल्याला कमरपट्टी करताना उजव्या बाजूने हुकपट्टी घ्यायची आणि डाव्या बाजूला जी आहे ती आयपट्टी घ्यायची. या पद्धतीने दोन्ही हुकलूक पट्ट्या लावून झाल्यानंतर आपल्याला खाली कमरपट्टी लावून घ्यायची आहे ब्लाऊजला. या पद्धतीने दोन्ही झाले, त्याला आय करून घ्यायची आणि कमरपट्टी जी आहे ती लावून घ्यायची. या पद्धतीने आपला जो बॅक आहे तो रेडी झाला आहे आता मैत्रिणींनो. त्यानंतर फ्रंट घ्यायचं आहे आता परत समोर. हे दोन्ही बॅकचे पार्ट चेक करून घ्यायचे व्यवस्थित एकावर एक बसतायत की नाही. हे बघा, सुंदर असा बॅक आहे जो व्ही नेकमध्ये तो रेडी झाला आहे. त्यानंतर फ्रंट घेतला आहे आपण आणि फ्रंटला जो आहे तो सध्याचा जे ट्रेंडिंग शेप आहे फ्रंटला कर्वमध्ये द्यायचा तो आपल्याला घ्यायचा इथे या पद्धतीने. त्यासाठी कमर मी चेक करून घेतलं बॅकचा आणि फ्रंटचा आणि बरोबर त्या पद्धतीने आकार दिला आहे. आकार देऊन घेतल्यानंतर त्याला परत आपल्याला कमरपट्टी लावायची. कमरपट्टी लावताना हे बघा, शिवत जायचे. जिथे आकार आहे तिथे एक डाच मारून घ्यायचा आहे, जेणेकरून जी पट्टी आहे ती आपल्याला फिरवता येईल. एक आपण जी प्लेट मारतो त्या पद्धतीने प्लेट मारून घ्यायची आणि कमरपट्टी दुसऱ्या बाजूला टर्न होणार. परत त्याला जे आहेत ते टक्स छोटे छोटे कट द्यायचे, दाबटीप द्यायची त्यावरती. दाबटीप दिल्यानंतर कपडा कुठेही फुगीर वगैरे होत नाही, त्यामुळे दाबटीप द्यायची, एक टीप मारायचा, आपल्याला थोडासा त्रास होतो पण ब्लाऊज जे आहे ते खूप सुंदर तयार होतं, त्यामुळे कुठलीच दाबटीप देताना कंटाळा करायचा नाही. या पद्धतीने जो फ्रंट आहे तो सुंदर अशा पद्धतीने आपला रेडी झाला आहे आणि खूप छान ब्लाऊज दिसतंय हे. त्यानंतर त्याचे जे बॅकचे एकावरती एक ठेवून दोन्ही शोल्डर एकमेकाला जोडून घ्यायचे आणि त्यानंतर जे आपले ब्लाऊज आहे त्याच्या मोंढ्यामध्ये आपल्याला परत मी कापडाच्या पट्ट्या काढून घेतल्यात आणि त्याला लावून घेतल्यात. त्यानंतर त्याला आपल्याला काय करायचं, आतमध्ये जोडण्यासाठी लोटायचं असेल, डायरेक्ट आतमध्ये कपडा पलटवायचा असेल तर त्याला अगोदर दाबटीप देऊन घ्यायची आणि त्यानंतर पलटवायचा, त्यामुळे तुमच्या कापडाला तुमच्या शिवणाला फिनिशिंग दिसेल. मला इथे पायपिंग करायची, मी फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी करून घेतलं आहे, ते टीप मारून दाखवली तुम्हाला. या पद्धतीने पायपिंग दोन्ही बाजूच्या मी आता करून घेतलेल्या आहेत आणि जो ब्लाऊज आहे आपला तो पूर्णपणे रेडी झाला आहे मैत्रिणींनो या पद्धतीने. तर आता त्याला फक्त टीप मारून घ्यायची आणि जे आपलं फिटिंगचं माप आहे ते फिटिंग करून घ्यायचे. माझ्या ब्लाऊजचं जे कमर आहे ते 32 इंचावरती मला फिटिंग करायची. या पद्धतीने 32 इंच चेस्टचं ब्लाऊज आहे हा, मला 28 इंच मापावरती फिटिंग करायची. फिटिंग करून होऊन माझा ब्लाऊज जो आहे तो पूर्णपणे रेडी झाला आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आजचा हा आवडला असल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.